तर औरंगजेब कबरीचा मुद्दा काहीसा शांत होताच खुलताबादेत औरंगजेबाच्या कबरीवरती फुल चादर चढवून भेटी देण्यासाठी भाविकांची गर्दी. खुलताबाद येथील औरंगजेबाच्या कबरीचा वाद मिटल्यानंतर आणि ईदच्या निमित्त सुट्टीमुळे देशभरातील पर्यटक व भाविकांची मोठ्या संख्येने येथे हजेरी झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या वादळामुळे पर्यटकांची संख्या घटली होती, मात्र ईदपासून मोठ्या प्रमाणात गर्दी वाढताना दिसते. गेल्या काही दिवसात औरंगजेबाच्या कबरीवरती विविध कारणांमुळे वादंग निर्माण झाले होते, त्यामुळे येथे शांतता होती. मात्र सध्या परिस्थिती पूर्वपदावरती येत असून भाविक आणि पर्यटकांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात वाढली आहे. सकाळी नऊ ते सायंकाळी सात पर्यंत चक्क पर्यटकांची रांग लागली होती. बजरंग दल, विश्व हिंदू परिषदेसह इतर हिंदुत्ववादी संघटनांनी कबर काढण्यासाठी आक्रमक पवित्रा घेतला असल्याने पंचवीस दिवसांपासून पर्यटकांची संख्या अत्यंत कमी झाली आहे. मात्र रमजान ईदच्या सुट्टीमुळे एकाएकी गर्दी उसळल्याचं पाहायला मिळालं. औरंगजेबाची कबर संरक्षित स्मारक आहे. केंद्रीय पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत ती येत असल्याने या कबरीला संरक्षण आहे. कबर परिसरात काही दिवसांपासून कडक पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. ओळख पटवल्यानंतरच कबर परिसरामध्ये प्रवेश दिला जात होता. जिल्हा प्रशासनाने खुलताबाद शहर व औरंगजेबाची कबर असलेला परिसर अठरा एप्रिलपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात रेड झोन म्हणून घोषित केला आहे. ईदच्या निमित्ताने आलेल्या भाविकांमुळे संपूर्ण खुलताबाद परिसर गजबजून गेलाय. स्थानिक प्रशासनाने गर्दीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी अतिरिक्त बंदोबस्त तैनात केलाय. खुलताबाद आणि परिसरातील व्यावसायिकांनाही याचा मोठा फायदा होतोय. खुलताबाद येथील औरंगजेबाच्या कबरीवरती पर्यटकांच्या वाढत्या संख्येमुळे पोलीस प्रशासक सतर्क झाला असून सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून विशेष उपाययोजना राबवण्यात आल्या आहेत. प्रवेशांसाठी आधार कार्डची पडताळणी केली जात आहे. तसेच भाविक आणि पर्यटकांना मोबाईल बाहेर ठेवण्याच्या सूचना दिल्या जात आहेत. एडीएनसाठी तालुका प्रतिनिधी हुसेन पटेल, खुलताबाद.
ये पब्लिक जो है हर साल ऐसी रहती है. ईद के बाद जो है तो पब्लिक आती है यहाँ पर, बासी तिवासी ऐसे आठ दस दिन ये ट्रैफिक रहता ही है. अतराफ के जो है मालेगांव, औरंगाबाद, धुलिया, ये सब अतराफ के लोग आते हैं यहाँ पर ज़ियारत के लिए.
नहीं, आज तो मैं मेरी लाइफ के अंदर पहली बार ही देख रहा हूँ इतने औरंगजेब की समाधि के ऊपर आज इतने लोगों दर्शन के लिए लाइन लगी हुई है.
नहीं, ये हर साल रहते हैं यहाँ पर, हर साल ऐसी पब्लिक आती है, ईद के बाद आती है, लेकिन अभी
क्या भी जो इशू चल रहा था उसके कुछ अ, कारण?
नहीं नहीं इशू का ऐसा कुछ भी नहीं है. जैसी पब्लिक पहले आती थी आज भी वैसी आ रही है.
क्या नाम है आपका?
मेरा नाम अफरोज़ अहमद, खादिम मकबरा औरंगज़ेब आलमगीर.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.